तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मुंबईत उद्धव ठाकरे यांची शिवसेनाच महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ असणार आहे. काय आहे त्याची कारणं आणि काय आहे नेमकी मुंबईतली परिस्थिती, पाहूयात रिपोर्ट.
लोकसभा निवडणुकीतल्या यशानंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास दुणावलाय. हीच विजयी घोडदौड कायम ठेवण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या घडामोडींनाही वेग आलाय. मविआने मुंबईतील जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित केलाय. मुंबईतील जागा वाटपात ठाकरे गटच मोठा भाऊ असणार हे जितेंद्र आव्हाड यांनी घोषित केलंय. मुंबईत काँग्रेस राष्ट्रवादीपेक्षा ठाकरे गटाची ताकद आणि वर्चस्व अधिक आहे. ठाकरे गटाची संघटनात्मक बांधणी इतर पक्षांच्या तुलनेत अधिक भक्कम आहे. मुंबई महानगरपालिकेवर ठाकरे गटाची सत्ता होती. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबईत ठाकरे गटाला चांगलं यश मिळालं. पारंपरिक मराठी मतदारांसह दलित मुस्लिम मतदारांनीही ठाकरेंना पाठिंबा दिला.
तुम्ही जसं म्हटलात की अ, शिवसेना हा मोठा भाऊ आहे, तर या मुंबईच्या जागांमध्ये शिवसेनेला जास्त जागा महाविकास आघाडी सोडेल का? तुम्ही म्हटल्याप्रमाणे.
अहो अहो मी मोठा भाऊ म्हटल्यावरती आता तुम्ही त्याच्यावरती तो जास्त जागा मागेल का, मग कमी मागेल का, मग लहानाचा मोठा होईल का? कशाला नको, मी जायला ना मोठा भाऊ आहे.
शिवसेनेत फूट पडण्याआधी मुंबईत चौदा आमदार होते. त्यापैकी आठ आमदार सध्या ठाकरेंसोबत आहेत, तर उर्वरित सहा आमदार शिवसेना शिंदे गटासोबत आहेत. तसंच ठाकरेंच्या पन्नासहून अधिक माजी नगरसेवकांनी ठाकरेंची साथ सोडली आहे. असं असलं तरीही ठाकरे गट मुंबईत वीस ते बावीस जागांसाठी आग्रही आहे. त्याचसोबत काँग्रेस तेरा ते पंधरा जागांसाठी तर राष्ट्रवादी शरद पवार गट पाच ते सात जागांसाठी आग्रही आहे.
मुंबई संदर्भात जागा वाटपासंदर्भात तीन प्रमुख पक्षांची बैठक नक्की काल पार पडली. तीनही पक्षाचे प्रमुख तिथे उपस्थित होते आणि अगदी सुरळीत चर्चा झाली आणि जवळजवळ नव्याण्णव टक्के जागांवरती आमची सहमती झाली. मुंबई हा एक मोठा प्रदेश आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे. इथे कायम शिवसेनेचं आणि मराठी माणसाचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्याच्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक जागा वाटप होईल.
लोकसभा निवडणुकीत काँग्रेसलाही राज्य पातळीवर चांगलं यश मिळालं. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक बारा जागांवर विजय मिळवून काँग्रेस राज्यात मोठा पक्ष ठरलाय. त्यामुळे मुंबईच्या जागा वाटपात ठाकरे गटाला मोठ्या भावाचं स्थान मिळालंय. मात्र तोच नियम राज्य पातळीवर लागू होण्याची शक्यता कमी दिसतीये.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने मुंबईत महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा स्वतःकडे ठेवण्याचा ठाकरेंचा कल यासाठी आहे, ते म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या नंतर होणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका. कारण मुंबईत जेवढे आमदार जास्त तेवढंच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यश मिळण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीपाठोपाठ ठाकरेंचं लक्ष मुंबई महानगरपालिका निवडणूक असल्याचंही यावरून दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.